नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 24 आणि 25 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. ग्लोबल क्लू चांगले आहे. एनव्हिडियाचा रिझल्ट खूप सुंदर आला, त्यांनी गायडन्स पण चांगला दिला आहे. आणि त्याचबरोबर अमेरिकन लोकांचं असं म्हणणं आहे की 3 वेळेला रेट कट करतील खरं, पण रेट कट करण्यासाठी घाई केली जाणार नाही, डेटा पाहून मगच निर्णय घेतला जाईल. त्यामुळे ती काळजी नाही आहे. पण काल आपल्याला मार्केटनी हिंट दिली आहे आणि लो पॉईंटवर मार्केट क्लोज झालं. शेवटचा जो आकडा येतो ते शेवटच्या अर्ध्या तासाची सरासरी असते, त्यामुळे तो आकडा धरून चालणार नाही. एकंदरीत मार्केट लो पॉईंटवर बंद झालं आहे. हा थोडासा झटका कालच्या मार्केटने दिला आहे. त्यामुळे मार्केट कसं चाललंय याच्यापेक्षा मी माझ्या पोर्टफोलिओकडे लक्ष द्यायचं आहे आणि माझ्या पोर्टफोलिओमधले क्वालिटीने कमी असलेले शेअर वेळेवर काढून टाकायचे, वेळेवर विकायचे आणि त्यातून जे पैसे येतील त्यामध्ये एखादा क्वालिटी शेअर पडतोय तर त्याच्या पडण्याकडे लक्ष द्यायचं आणि मग योग्य वेळेला ते शेअर. आता बघा, एशियन पेंट पडायला सुरुवात झाली. एशियन पेंट पडायला का सुरुवात झाली तर ग्रासिम पेंटच्या व्यवसायात उतरत आहे म्हणून जोरदारपणे उतरत आहे. तर एकतर क्रूडचा भाव जास्त आहे आणि ग्रासिम व्यवसायात उतरत आहे, ही दोन कारणं होत आहेत. एशियन पेंटचा शेअर काही खूप पडणार तर नाही, पण एक थोडाफार आपल्याला 60-70 रुपये स्वस्त मिळू शकतो. जेवढा स्वस्त मिळतोय तेवढा <coughs> फायदा उठवता येतो. <coughs> युरेका फोर्ब्स याचे प्रमोटर्स लुनोलक्स हे 12% स्टेक म्हणजेच 2.5 कोटी शेअर्स विकणार आहे. फ्लोअर प्राईस 494.75 एवढी आहे. 3% डिस्काउंट आहे कालच्या प्राईसच्या आणि यातून 1150 कोटी रुपये गोळा केले जातील. होम फर्स्ट फायनान्स, IRDAIकडून यांना कॉर्पोरेट एजंट लायसन्स मिळालं आहे. त्यामुळे life insurance, general insurance, health insurance सगळ्यासाठीचा insurance ते इश्यू करू शकतील. त्यामुळे शेअर तेजीत राहू शकतो. अपोलो मायक्रो यांना स्टेट बँक ऑफ इंडियाने 110 कोटीचं लोन मंजूर केलं आहे. हे लोन हैदराबाद इथे हार्डवेअर पार्क इंजिनियस डिफेन्स सिस्टीमचा प्लांट लावण्यासाठी मंजूर केलं गेलं आहे. ब्रिगेड PVP ventures बरोबर 2.5 मिलियन स्क्वेअर फूट डेव्हलप करण्यासाठी त्यांनी करार केला आहे. पेरांबूर येथे, चेन्नईमध्ये आहे पेरांबूर हे, इथं 16 एकर जागा आहे, तिथे हा पार्क डेव्हलप करणार आहे आणि यातून 2000 कोटी रुपये अपेक्षित आहेत. 45 वर्षाच्या लीजनी त्यांना ही जागा मिळाली आहे. त्यामुळं ब्रिगेड आणि PVP ventures दोन्हीही शेअरकडे लक्ष दिलं पाहिजे. LTI Mindtree हे जनरल AI आणि डिजिटल हब सेटअप करण्यासाठी त्यांनी करार केला आहे. पोलंडला आणि मुंबईला हे हब तयार केलं जाणार आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी होती 284.66 कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची मात्र काल विक्री होती 411.57 कोटीची. Ashok Leyland, Piramal enterprises, PVR, Balrampur, Bandhan, Biocon, Canara, GMR, GNFC, Hindustan copper, India cement, Indus tower, Nalco, RBL, Zee entertainment हे सगळे शेअर बॅनमध्ये राहतील आणि स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया मात्र बॅनमधून बाहेर पडलाय.
काल बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालाय. शॉर्ट टर्म टॉप झाल्यावर रिव्हर्सल आपल्याला दिसलाय. मूडीजनी ॲक्सेस बँकेच्या बाबतीत आम्ही पॉझिटिव्ह आहोत आणि सगळ्या बँकांची तुलना करता ॲक्सेस बँकेचा मार्केट शेअर वाढेल असं सांगितलं. ग्रासिमच्या शेअरकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण बिर्ला ऑप्स पेंट्स बिझनेस लॉन्च करणारे 3 प्लांटचं उद्घाटन केलं जाईल. साऊथ इंडियन बँक ही सुद्धा तेजीत राहण्याची शक्यता आहे. त्यांनी राईट्स इश्यू आणलाय. 52.31 कोटी राईट्स इश्यू केले जातील आणि त्यातून 1151 कोटी रुपये गोळा होतील. 27 फेब्रुवारी याची रेकॉर्ड डेट आहे. 6 मार्च ते 20 मार्च असा राईट्स इश्यू खुला राहील. 22 रुपयांनी राईट्स दिले जातील आणि ज्यांच्याकडे 4 शेअर असतील त्यांना एक राईट मिळेल. NBCCला 10,000 कोटींचे 5 आम्रपाली प्रोजेक्ट डेव्हलप करण्यासाठी ऑर्डर मिळालेली आहे. वेल्स्पन कॉर्पच्या बाबतीत मात्र जी त्यांना ऑर्डर मिळाली होती त्या बाबतीत उशीर लागेल असं सांगण्यात आलं आहे. सुला वाईन यार्डकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण महाराष्ट्र सरकारने वाईन इंडस्ट्रीयल प्रमोशन स्कीम 8 वर्षापर्यंत सुरू राहील असं सांगितलं आहे. टुरिझम फायनान्स कॉर्पोरेशन हे 26 फेब्रुवारीला फंड रेझिंगसाठी बैठक करणार आहेत. आता कुठले शेअर तेजीत मंदीत राहण्याची शक्यता आहे किंवा संभाव्य शेअर्स जे तेजीत मंदीत राहू शकतात, तर FDI policy आली आहे म्हणून अपोलो मायक्रो, एमटार काल कॅम्पसमध्ये ब्लॉक डील झाले म्हणून Campus, Grasim, South Indian Bank, ABB, कारण जेफरीनी 6100चं टार्गेट दिलं आहे. LTI Mindtree, Brigade, Paytm, PVP Venture, Grover and Well, ते 26 तारखेला बोनसवर विचार करणार आहेत. GRAVER आणि WEIL, Grover and Well. Idea Forge हे FDI पॉलिसीचे नियम सोपे केलेत. UPL Hungary इथे बीज व्यवसायासाठी ते वेगळी सबसिडियरी स्थापन करणार आहे. प्रताप स्नॅक्स, ITC Pratap स्नॅक्समध्ये स्टेक घेणार आहे, म्हणून प्रताप स्नॅक्सकडे लक्ष द्या आणि ITCकडे. Mass Financial, Suraj Estate, Mahindra and Mahindra, Brigade, Angel fund raising करणार आहे. Mishra Dhatu, Arihant, Bharti Airtel, Home First Finance, Choice International, Sansera Engineering, Hindalco, NBCC आणि स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया हे सगळे शेअर तेजीत राहण्याची शक्यता. आणि मंदीमध्ये मात्र काल साखरेची FRP 25 रुपयांनी वाढवली आहे. FRPपेक्षा थोडी जास्त SAP असते, स्टेट ॲडमिनिस्टर्ड प्राइस SAP असते, त्यामुळे उसाला जास्ती दर द्यावा लागेल. उसाला जास्ती दर द्यावा लागेल तर शुगर कंपन्यांचं त्यामुळे नुकसान होऊ शकतं, प्रॉफिट कमी होऊ शकतो. आणि FRPची जी पद्धत आहे ती महाराष्ट्रात जास्त अवलंबली जाते, त्यामुळे रेणुका शुगरमध्ये मंदी राहू शकते. एकंदरीतच शुगर सेक्टर मंदीत राहू शकतो. रेणुका शुगर, बलरामपूर.
एशियन पेंट, कारण ग्रासिम पेंट व्यवसायात उतरतीये म्हणून पेंटचे शेअर्स मंदीत राहण्याची शक्यता आहे, स्पर्धा वाढेल. आणि सरकारी शेअरमध्ये काही प्रमाणात मंदी सुरू झाली आहे, त्यामुळं PFC आणि REC हे दोन शेअर दिलेत. पण बाजाराचा राग रंग कसा आहे ते बघून काय करायचं याचा निर्णय तुम्ही घ्या. ऐकावे जनाचे करावे मनाचे हे नेहमी लक्षात ठेवा, कारण तोटा झाला तर आपला होतो, दुसऱ्या माणसाचा होत नाही. नमस्ते.